नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आपला गणपतीनिमित्त गावी आलो आहे, जरा पाली जातोय फेरफटका मारायसाठी. त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हा आपला कोल्हापूर रोड आहे, बघा तुम्हाला दिसत असेल, उत्तम पद्धतीचा रोड बनलेला आहे मस्तपैकी. त्यात तुम्हाला समोर दिसते ती आपली पाली, हे पालीचा तिठा तिथं बोलला जातो तिठा. इथून एक रोड गेला कोल्हापूरला, जे आपण ज्या रोड चाललो हा कोल्हापूर रोड आहे, आणि पुढे गेला तर एक रोड जातो गोव्याला आणि समोर रोड जातो मुंबईला. म्हणजे तुम्हाला समोर दिसतंय पालीचं आपलं बस स्थानक बघा, आणि आपली पालीची बाजारपेठ. आज मयूर गाडी चालवतोय आणि मी पाठीमागे बसलोय. तर बघा समस्त पालीचं बसस्थानक बनवलंय. पूर्वी खूप छोटं होतं, आता मंदिर म्हणजे मस्त बनवलंय. ही आपली बाजारपेठ. आणि आता बाजारपेठेचा जो रोड आहे तो रुंदीकरणाचं काम चालू आहे. तर बघू किती वर्ष लागत आहेत हा रोड बनायला. तर मित्रांनो, आता मी आहे पाली बाजारपेठेमध्ये. थोडीशी भाजी घेतो आम्ही.
हा त्याचे हा तीस रुपयाचा आहे.
चालेल, ही घेत कोथिंबीर घेतली, ते मला नाही, माझी कोथिंबीर माझी आहे, दोडका माझा आहे.
आणि काय? आणि हे तुमचं आहे? किती दिलात? अर्धी दिलात बाबा. किती रुपयाची सांगितली कोथिंबीर?
तीस रुपयाची मला घेतली.
बरोबर, अर्धी.
आणि काय
आणि काय?
बस ना, घेतल्या काय मग? अजून काय हवे?
वांगी कशी आहेत? वांगी द्या ना पाव.
ती पंधराला पाव. वेद त्याला दिलास किती थंडा? वेद थंडा किती दिलास?
ती पांढरी वांगी आहे, सफेद वांगी आहे. ठीक आहे, माझं अर्धा पूर्ण करायचं. ठीक आहे, माझे पैसे किती झाले?
हे बघा, तीस तीस साठ आणि तीस नव्वद झाले.
मला हात हात मोठा हात हां
चाळीस आहे.
हा बघा, ठेवू?
हां, चाळीस तीस सत्तर चाळीस सत्तर.
ठीक आहे, चालेल.
एक घे रे.
बटाटे काय घेत नाही बटाटे.
हो, केळी कशी आहे? अर्धा द्या, अर्धा द्या. ते पिकले का? पिकले फक्त अर्धा डझन, फक्त प्रसादासाठी. ठीक.
तीस रुपये द्या, जास्त आहे.
किती?
तीस रुपये द्या.
तीस ना?
नाही, जास्त आहेत म्हटलं.
मंडळी, आपल्याच गावातले विठोबा खोसाडे हे यांचं छोटंसं एक वडापावचं स्टॉल आहे. तिथे आम्ही आलो, मी आणि मयूर. मयूर बघा वडापाव खातोय आणि मी पण त्यांचा वडापाव घेतला आहे बघा टेस्ट कायसाठी. कुठे हे बघा, त्यांचं हे माऊली टी स्टॉल म्हणून आहे आणि त्यांचा वडापाव घेतला आहे टेस्टसाठी. कशा प्रकारे तुम्हाला टेस्ट करून सांगतो या. मस्त ना, गरम गरम वडापाव सुंदर आहे, एकदम झणझणीत आणि एकदम गरम गरम आहे. आपली भाजी थोडीशी घेऊन झालेली आहे. आता पुढे पुढे बघूया काय आहे का मिळतं का. आता पुढे जाऊन काय मिळालं तर घेऊ आणि डायरेक्ट घरी निघून जाऊ आपण. ही आमची पूर्ण बा पालीची बाजारपेठ खूप वर्षापूर्वी खूप गजबजलेली होती, पण आता रोड रुंदीकरणाचं काम चालू असल्यामुळे दुकानं पण थोडीशी मागे पुढे झालेली आहेत. म्हणजे जवळजवळ पालीचा कायापालट झालेला आहे. हा आमच्या पाली तिठ्यातला मोठा भगवा झेंडा. साईडला बघा पूर्ण अशी दुकानं आहेत आणि ते बोर्ड.
युट्यूब बघत असतो मी.
हा हा बघा, हा आपला एक वर्गमित्र आहे विजय ठोंबरे. ते ठोंबऱ्यामध्ये जातात, आपले ठोंबरेवाडी जातात तिकडे. आता भेटला आपल्या नाक्यावरती. चल येऊ मग, भेटू चल. तर मंडळी, आमची खरेदी झालेली आहे भाजीपाल्याची. आता जातो आम्ही घरी. तुम्हाला दिसत असेल की हा आपला हा कोल्हापूर रोड बघा कसा आहे बघा. खूप सुंदर काम झालं आहे रोडचं, छान काम झालं आहे. रोड पण पूर्ण रुंद झाला. आता हे बघा, हे जे तुम्हाला आता दिसतंय हे आमच्या पालीगावचं ग्रामीण रुग्णालय.
आधी पूर्ण खाली होता.
हा आता हा रोड आहे ना पूर्ण आता पुढे होता, म्हणजे खूप पुढे होता, आता रुंद झाला. आणि आता आपण पोचलो आपल्या या बांबर फाट्यावरून. म्हणजे हा रोड तुमचा पूर्ण कोल्हापूरला गेला आणि हा इथं आमचा बांबर फाटा. इथून आमच्या बांबर गावाची सीमा चालू होते.
मंडळी, मी आता घरी आलो आहे आणि आता व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. हा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.